तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या कार्यालयाला आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय श्री धर्मराज मुंडे या ठिकाणी आलेले आहेत. खरं म्हणजे माझ्या मामांच्या गावांचे ते <clears throat> असल्यामुळं मला लहानपणापासूनच त्यांचा सहवास लाभलेला आहे. परंतु त्यांचं इतकं मोठं काम आहे, कारण मुंबईला जात असताना माझी मुंबईचं पहिलं दर्शन त्यांनीच घडवलेलं आहे. मी आणि माझा साला गजानन गीते आणि माझे मामा बळीरामजी गीते यांच्यासोबत जेव्हा मुंबईला गेलो तेव्हा मामाकडे सकाळी उतरल्यानंतर आमचा छानपैकी नाश्ता, जेवण, सगळी व्यवस्था आणि त्या ठिकाणी पूर्ण मुंबई दाखवण्याचं काम सुद्धा, म्हणजे जीवनातली पहिली मुंबई दर्शन त्या ठिकाणी धर्मराज मुंडे साहेबांनी केलं होतं. आणि योगायोगाने आज मी अनेक वर्षापासून त्यांना संस्थेमध्ये बोलत होतो, तर आज ते या ठिकाणी आलेले आहेत. खरं म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं जे उत्कृष्ट काम आहे, तर आपल्या या ओ एस डी म्हणून cooperative bank employees union Mumbai, त्याचप्रमाणे सहसंघटक संघटक सचिव एप्रिल दोन हजार तेरापासून cooperative bank employees union Mumbai, त्याचप्रमाणे युनिट दी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड मुंबई, अध्यक्ष M S C bank bank staff pension scheme, विश्वस्त M S C bank staff medical welfare fund, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष Farmer Bank Employees Sports and Recreation Club Mumbai, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या वेगवेगळ्या जबाबदारी त्यांच्यावर आतापर्यंत आहे आणि त्या जबाबदारी त्यांनी अत्यंत उत्कृष्टरित्या पार पाडलेल्या आहेत. यामध्ये सल्लागार म्हणून M S C bank staff cooperative consumer society Mumbai, संचालक दी महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड मुंबई, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष cooperative bank employees union Jalna आणि कार्याध्यक्ष cooperative operative bank employees union Nashik, अशा सगळ्या मोठ्या इतर मोठ्या सगळ्या जबाबदारी त्यांनी या ठिकाणी व्यवस्थितरित्या पार पाडलेल्या आहेत आणि पदावर आहेत. खरं म्हणजे त्यांच्या नावाने सुद्धा सेवानिवृत्तीनंतर शहाऐंशी करोड रुपये इन्व्हेस्टमेंट करून शासनाने किंवा त्यांच्या त्यांच्या बँकेने एक सुंदर अशी योजना सुद्धा त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी या ठिकाणी सुरू केलेली आहे. पेन्शन स्कीम म्हणून त्यांच्या नावाने, धर्मराज नावाने या ठिकाणी सुरू केलेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं स्टेनोटायपिस्ट असेल, ज्युनियर श्रेणी अधिकारी असेल, द्वितीय श्रेणी अधिकारी असेल, सिनियर स्टेनो म्हणून द्वितीय श्रेणी अधिकारी, अशा प्रकारे जिल्हा मध्यवर्ती सहकारी दोन हजार बावीस दोन हजार दहापासून ते नव्वदपासून ते दोन हजार दहापर्यंत कंटिन्यू कालावधीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पदं त्यांनी भूषवलेले आहेत. खूप चांगलं त्यांचं काम आहे. आत्ताच तीस जून दोन हजार चोवीसला मागच्या वर्षी ते रिटायर झाले. तेहतीस वर्ष अकरा महिने त्यांनी सेवा दिलेली आहे आणि सध्याचे ठिकाण जिल्हा मध्यवर्ती बँक विभाग मुंबई. आज Maharashtra State on Oil Seeds Commercial and Industrial Corporation Limited Parbhani, Maharashtra शासन अंगीकृत व्यवसाय या ठिकाणी त्यांची कामाची सुरुवात झाली होती. तर आज या एवढ्या पददीर्घ अनुभव त्यांना आहे. आणि मी मामाला एका कार्यक्रमात भेटल्यानंतर रिक्वेस्ट केली की मामा, आपण आमच्या जालना व बदनापूर शिक्षक सहकारी पतसंस्थेला भेट द्या आणि नक्कीच आपली जी अनुभवाची शिदोरी आहे आपली कार्याची प- जी पद्धत आहे, जी शैली आहे, त्याचा अनुभव किंवा त्याचा अं, त्याचा पाठा म्हणजे आम्हाला एक एक प्रकारची ऊब, ऊर्जा, प्रेरणा देण्याचं काम आपल्या माध्यमातून होईल आणि म्हणून मी त्यांना विनंती केल्यानंतर आज ते या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन पतसंस्थेमध्ये आलेले आहेत. मी जालना व बदनापूर शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या वतीनं अंतःकरणपूर्वक आदरणीय धर्मराजजी मुंडे, जे एक नामांकित एका चांगल्या संस्कारित कुटुंबातून आल्यानंतर स्वतःनी या माणसाने जिल- देशाच्या राज्याच्या राजधानी सारख्या ठिकाणी राहून अगदी आपला पूर्ण वेळ माणूसपण म्हणून जपत सर्व माणसांना एका धाग्यामध्ये बांधून ठेवलेलं आहे, एका मण्यामध्ये बांधून ठेवलेलं आहे. आणि आज सेवानिवृत्तीनंतर सुद्धा त्यांची कामाची तडप तीच आहे. या ठिकाणी इथली बँक असेल, नाशिकची बँक असेल, परभणीची बँक असेल, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांना सहकार्य जे लागतंय, ऑल is busy, busy may easy, मस्त मे व्यस्त हा त्यांचा स्वभाव आहे. आणि हे सगळं करत असताना त्यांची चेहऱ्यावरची प्रसन्नता कधी कमी झाली नाही. जीवनामध्ये आपण पाहिलं तर सुख जवा एवढं, दुःख पर्वता एवढं, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग, संघर्ष जीवनामध्ये येतात, परंतु मामाला कधी दुसऱ्याला सतत हसवत ठेवलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. आपल्या आपुलकीच्या बोलण्यानं, माणुसकीच्या बोलण्यानं त्यांनी आम्हा सर्वांना सतत प्रेरणा देण्याचं काम केलेलं आहे. मामाच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत.